बावीस ऑगस्ट म्हणजे परवा गुरुवारी आहे संकष्टी चतुर्थी, श्रावणातली संकष्टी चतुर्थी. बघा, बाप्पांचं व्रत करणारे, बाप्पांची संकष्टी चतुर्थी करणारे खूप भक्त आहे. गणपती बाप्पांचे भक्त भरपूर आहेत, कारण गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहेत, ते सुख करता आहे, दुःख हरता आहे. तर त्यामुळे त्यातल्या त्यात ही श्रावणातली संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांची सांगते तशी पूजा करून काही जर सोपे सोपे तुम्ही उपाय केले तर तुमच्या आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊ शकतात. काही तुमच्या आयुष्यामध्ये दुःख आलेले आहे, अडचणी आलेल्या आहेत, तुम्हाला सुचत नाही की काय करायचं, तर तुम्ही या संकष्टी चतुर्थीपासून, श्रावणातल्या या चतुर्थीपासून तुम्हाला चतुर्थीसुद्धा धरायची असेल. बघा, आपण मंगळी म्हणजे अंगारकी योगापासून चतुर्थी धरत असतो, पण आता अंगारकी योग यावर्षी नाही आहे, एकदा होऊन गेला, आता डायरेक्ट पुढच्या वर्षी आहे. पण तुमची इच्छा असेल ना तर तुम्ही श्रावणातल्या या गुरुवारच्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही दर महिन्याची चतुर्थी जी आहे तिचं व्रत करू शकता. आणि तुम्हाला काही मिळवून घ्यायचं असेल, तुमच्या आयुष्यातले काही अडथळे दूर करायचे असेल ना, तर तुम्ही चतुर्थीचं व्रत करा. वर्षभर तुम्ही व्रत करून बघा, शंभर टक्के तुमचे अडथळे दूर होतील. तर आता बघा, ही जी परवाची चतुर्थी आहे, श्रावणातली चतुर्थी आहे, या चतुर्थीचं जर तुम्ही व्रत केलं सांगितल्याप्रमाणे तर तुमच्या आयुष्यामध्ये ऐश्वर, सुख, संपत्ती, सौभाग्य सगळं काही तुम्हाला मिळेल, शांती तुमच्या आयुष्यामध्ये मिळेल आणि दुःख अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील. गणपती बाप्पा आपल्या आयुष्यातले अडथळे दूर करतात करतात. प्रत्येक संकट अडथळे जे आहे ते दूर करणारे देवता म्हणजे आपले बाप्पा आहे. तर त्याच्यामुळे बघा, तुम्हाला सगळ्यात पहिले म्हणजे चतुर्थीच्या दिवशी काय करायचंय, आपण जसं सणासुदीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला देवपूजा करायची आहे. घर वगैरे उंबरठा स्वच्छ करा, व्यवस्थित करा, तुमच्या मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित पुसायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे, देवपूजा आपल्याला करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तुमच्याकडे, मूर्ती पाहिजेच, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरात पाहिजे. फोटो असेल तर स्वच्छ पुसा, मूर्ती असेल तर मूर्ती तामणामध्ये ठेवायची आहे. अकरा वेळेस पाण्याने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः, परत अकरा वेळेस तुम्ही दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून बाप्पांच्या जागी ठेवायची आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना शेंदूर, हळद, कुंकू, अक्षता हे अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांचं आवडीचं जास्वंदाचं फूल आणि दुर्वा तर नक्की अर्पण करायचे आहे. आणि गणपती अथर्व शीर्ष तुम्ही वाचा किंवा यूट्यूबवर लावा. गणेश स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष हे रोज तुमच्या घरामध्ये झालं पाहिजे. अथर्व शीर्षाचे तर इतके चांगले चांगले फायदे आहेत, मुलांसाठी ते खूपच प्रभावी आहे. मला ज्या कमेंट येतात की ताई मुलगा हट्टी आहे, ऐकत नाही वगैरे, तर त्यांना रोज तुम्ही गणपती अथर्व शीर्ष आणि तारक मंत्र जे आहे तर ते तुम्ही यूट्यूबवर लावा, त्यांच्या कानांवर तरी थोडंफार पडलं ना तरीसुद्धा त्याचा त्यांना खूप फायदा होतो. आणि यासोबतच बघा, गणपती बाप्पांना जसं सांगितलं दुर्वा आणि जास्वंदाचं फूल प्रिय आहे ते अर्पण करा, सोबत त्यांना मोदकाचा नैवेद्य तुम्हाला संध्याकाळी अर्पण करायचा आहे. आणि मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते की चतुर्थीचं व्रत जर तुम्ही करणार असेल तर ते त्याचा उपवास जो आहे चंद्रोदयाचा टायमिंग पाळायचा आहे. चंद्रोदयाचा पा टायमिंग पाळणं शक्य असेल तरच उपवास करा, नाहीतर फक्त सेवा आणि जे सांगितलेले उपाय आहे ते केलं तरी चालेल. उपवास बघा, आता प्रत्येक कॅलेंडरवर इथे साईडला त्या त्या महिन्यातल्या चतुर्थीचा चंद्रोदयाचा टायमिंग कुठल्या शहरामध्ये काय आहे हे दिलेलं असतं. तर तो आता बघा, नाशिक, आम्ही नाशिकला राहतो, तर नाशिकचा या चतुर्थीचा चंद्रोदयाचा टायमिंग आहे आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटं. तर बघा, पावसाळ्याचे दिवस आहे, चंद्र तर दिसत नाही, तर त्या वेळेनंतर जर चंद्र दिसला अतिउत्तम, नाही दिसला तर तुम्हाला आकाशाकडे बघून हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचं आहे. जसं अर्घ्य देतो सूर्याला त्याचप्रमाणे चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे आहे आणि मग उपवास सोडायचा आहे. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, चतुर्थीच्या व्रताचं हेच एक नियम आहे की चंद्रोदयाचा टायमिंग तुम्हाला पाळावा लागतो. आता बघा, उपाय काय तुम्ही या दिवशी करू शकतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचणी समस्या सारख्या सारख्या चालू असतील किंवा एकच समस्या कधीच संपत नाही, ती अडचण तुमच्या मागे अगदी हात धुवून लागलेली आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला शक्यतो जमल्यास संध्याकाळी किंवा दिवसभरात कधी गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांची पूजा करायची. म्हणजे बघा, मंदिराच्या बाहेर दुर्वा हार वगैरे मिळतात जास्वंदाच्या फुलाचा, तर ते आपल्याला अर्पण करायचे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, चार लोकांना तिथे नैवेद्य प्रसाद म्हणून द्यायचा आहे. तर अशी तुम्हाला पूजा करायची. समजा ते शक्य नाही तर घरी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणेच तुम्ही पूजा करू शकता. यानंतर पुढचा उपाय म्हणजे जर तुमचे मुलं आरोग्याच्या कारणांमुळे सारखे त्रस्त असतील, बघा सारखं घरातली म्हणजे मुलांना सर्दीच होते, तापच येतो, काही ना काही चालूच असतं त्या मुलाचं. बघा, सहा महिन्यातून वगैरे होणं ही वेगळी गोष्ट, कारण आता वातावरण बघा एखाद दिवशी अगदी पाऊस, दुसऱ्या दिवशी अगदी कडक ऊन, असं वातावरणात पण बदल होत आहे, ते ठीक आहे. पण सारखं एखाद्या मुलाचं काहीतरी चालूच असतं, असं जर आजारपण तुमच्या घरामध्ये चाललं असेल तर चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी गाय आणि तिच्या वासराला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. बघा, गोठ्यामध्ये जवळपास आणि शहरामध्ये सुद्धा गोठे असतात. आपल्या इथे दूध येताना म्हणजे जवळपास पाच किलोमीटर सहा किलोमीटर का होईना कुठेतरी गाईचा गोठा असतो. म्हणून बघा, तुम्हाला गाईला तिच्या वासरासह हिरवा चारा जो आहे तर तो खायला द्यायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या मुलाचं आरोग्य जे आहे ते सुधरेल आणि त्याची शिक्षणामध्ये प्रगती होईल. कारण बघा, मुलगा जर आजारी असेल तर त्याची सारखी शाळा बुडते, कॉलेज बुडतं आणि मग अभ्यासामध्ये त्याचा कुठेतरी दुर्लक्ष होतं आणि मग परिणामी त्याच्या शिक्षणात प्रगती होत नाही. म्हणून हा उपाय तुम्ही केला तर त्याचं आरोग्य सुधारेल, परिणामी त्याची शिक्षणात सुद्धा प्रगती होईल. आणि गाईला चारा द्या, चारा शुभ दिवशी गाईला दिलाच पाहिजे. गाय म्हणजे तेहतीस कोटी देवांचं ते स्थान आहे, त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर पुढचा उपाय म्हणजे जर तुम्हाला करिअरमध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा नोकरी मिळण्यासाठी काही प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला नोकरी लागलेली आहे पण इन्क्रीमेंट होत नाही किंवा काहीतरी तिथे त्रास होतो, वरिष्ठांकडून काही त्रास होतो वगैरे असं जर असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला एक धागा जो असतो हातात आपण बांधतो त्याला तुम्हाला हळद लावायची आहे थोडीशी आणि गणपती मंदिरामध्ये जाऊन उजव्या हातामध्ये तो धागा धरायचा आहे. जे काही तुमच्या मनामध्ये चाललेले जी अडचण आहे ती गणपती बाप्पांना सांगायची की देवा ही माझी अडचण दूर कर, आणि त्याच्यानंतर तो धागा जो आहे तो तुम्हाला बांधायचा आहे. पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा असतो, स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचा असतो. आता बघा, मी नेहमी डावा हात दा दाखवते हा, तर काही कमेंट करता की ताई तुमचा तर हा उजवा हात आहे, पण मी सेल्फी कॅमेऱ्यात शूट करते, हा माझा डावा हात आहे. तर महिलांनी डाव्या हातामध्ये कधी पण धागा बांधायचा असतो, पुरुषांनी उजव्या हातामध्ये. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला चंद्रोदयाच्या वेळेस जसं मी सांगितलं, चंद्रदा चंद्राला जर तुम्ही कच्चं दूध अर्पण केलं तर तुमच्या घरातले जे कोणी खूप मानसिक तणावाखाली असतील, सतत काहीतरी विचार करतात, त्यांच्या त्यांच्या विचारात असतात, फ्रस्ट्रेशनमध्ये असतात, तर ते त्यांचं दूर होईल. त्यांच्या विचारात जे काही डोक्यामध्ये विचार चालले तर ते दूर होतील आणि ते स्टेबल होतील, म्हणजे त्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळेल. तर असे हे चतुर्थीचे बरेचसे उपाय आहे. आणि बघा, गणपती बाप्पांचे केलेले उपाय जे आहे ते कधीही वाया जात नाही. नाही काही तुम्हाला जमत आहे, फक्त एक लक्षात ठेवा, चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल, मोदकांचं नैवेद्य अर्पण करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दान करा. गाईला तर चारा द्या, हे हे सुद्धा एक दानच झालं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या गोरगरिबाला तुम्ही भले वडापाव द्या, काही द्या, मी म्हणत नाही दान म्हणजे अगदी तुम्ही पाचशे रुपये द्या असं नाही आहे. अन्न द्या, वस्त्र द्या, निवारा म्हणजे तुम्ही छत्री वगैरे अशा गोष्टी देऊ शकता, चपला देऊ शकता. आपल्या यथाशक्तीने दान करायचं आहे आणि गरजूंना दान करा, ते महत्त्वाचं आहे. तर अशी ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची, ही श्रावण महिन्यातली चतुर्थी आहे, त्यामुळे सांगितलेले उपाय करा आणि बाप्पांचा भरभरून आशीर्वाद मिळवून घ्या. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.